राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य शासनाने गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपी राबवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या योजनेचा प्रचार व प्रसार करण्याचे काम भारतीय जैन संघटनेने स्वीकारले आहे. या योजनेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि जास्तीत जास्त गावांनी या योजनेत सहभाग घ्यावा यासाठी बी जे एस प्रयत्न करणार आहे. या अनुषंगाने बी जे एसच्या सहाय्याने योजनेचा प्रचार करण्यासाठी, योजनेची माहिती देण्यासाठी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या तीन तालुक्यातील ग्रामसेवक यांचे प्रशिक्षणपर आयोजित कार्यशाळा संपन्न झाली. सदर प्रशिक्षणाची सुरुवात सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, भारतीय जैन संघटना राज्याध्यक्ष केतन शहा, जिल्हा जलसंधारण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर संजय पारसे यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून करण्यात आली. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, त्याचबरोबर अनेक उपक्रमांतर्गत भारतीय जैन संघटनेचे कार्य कौतुकास्पद आहे. शिवाय जनजागृतीच्या कार्यामध्ये भारतीय जैन संघटनेकडे विशेष प्रावीण्यता आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेले भारतीय जैन संघटनेचे कार्य मी स्वतः अनुभवले आहे, असे सोलापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम सांगत होते. त्याचबरोबर सदर प्रशिक्षण महत्त्वपूर्ण असून त्याबाबत आवश्यक ती उचित कार्यवाही आपण सर्व ग्रामसेवकांनी करून घ्यावी, असेही त्यांनी सांगितले.
भारतीय जैन संघटना राज्य अध्यक्ष. आज रोजी जिल्हा परिषदच्या यशवंतराव सभागृह येथे दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोट या तीन तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी जे जलयुक्त शिवार व गाळमुक्त धरण व गाळ गाळयुक्त शिवार या योजनेचं व नाला खोलीकरण व नाला विस्तारीकरण या कार्यक्रमाचं प्रशिक्षणाचं शिबिर एक आयोजन केलं होतं. या शिबिर शिबिरामध्ये साधारणपणे एकशे तीस ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. आदर आदरणीय सी ओ साहेब श्री कुलदीपजी जंगम साहेब यांनी या प्रशिक्षणाचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन केलं व उद्घाटनानंतर एक तासभर सर्वांना मल्टीमीडिया प्रेझेंटेशनवर त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. त्याच्यानंतर ओपन सेशनमध्ये प्रश्न उत्तराचा तास झाला आणि त्याप्रमाणे सर्वांना माहिती दिली. सर्व ग्राम विस्तार अधिकारी यांनी सांगितलं की आम्ही आमच्या गावाच्या तलावाचा गाळ काढण्यासाठी इमिजिएट फॉर्म भरून देत आहोत. पावसाळा संपल्यानंतर शासन मान्यता घेऊन, तांत्रिक मान्यता घेऊन त्या गावाचं गाळ काढून शेतकऱ्याला विनामूल्य देण्यात येणार आहे व शेतकरी जे अल्पभूधारक आहेत, एक हेक्टरप्रमाणे अडीच एकरचे अल्पभूधारक आहेत, त्यांना सदोतीस हजार पाचशे रुपये अनुदान हे महाराष्ट्र शासनाकडनं मिळणार आहे. भारतीय जैन संघटना आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याबरोबर आम्ही मंत्रालयात जाऊन जो करार केला तसं एकोणतीस जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत व संपूर्ण राज्य हे दुष्काळमुक्त व टँकरमुक्त व्हावं ह्या भावनामध्ये जी शासनाची योजना आहे त्यांना आम्ही प्रचार प्रसार व फॉर्म भरण्यापर्यंतची जबाबदारी आमच्या संघटनेने उचलली आहे. आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आज उपस्थित होते व ती कार्यशाळा व्यवस्थित संपन्न झालेली आहे. धन्यवाद.
सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक म्हणून भारतीय जैन संघटना मुख्य कार्यालय नियुक्त जिल्हा समन्वयक साक्षांत वाघमारे व विकास शेळके यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रशिक्षणासाठी अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या तीन तालुक्यातून एकूण एकशे तीस ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर संबंधित तालुक्यातील विस्तार अधिकारी देखील उपस्थित होते. भारतीय जैन संघटना पदाधिकारीमधून राज्य सचिवा संतोष बंब, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, जिल्हा वॉटर की पर्सन विशाल मेहता, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, दक्षिण सोलापूर प्रतिनिधी अशोक भालेराव, उत्तर सोलापूर प्रतिनिधी विक्रांत बसेट्टी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा वॉटर की पर्सन विशालभाई मेहता यांनी मानले.